बघ आली काय? आली आली.
हे बघा मित्रांनो, माकली बघा, हे बघा भरपूर मेहनतीने भेटली.
फायनली भेटली. सर येताना बघा बाहेर, ही बघ आली, बाहेरच आली बघा,
प्रतीक निघली बघा माकली. प्रतीकने पाय दिला हलूच आणि निघली बघा माकली, चालली बघा पाण्यात.
चालली बघा कसली ती.
हे बघा, हेच काय काढले बघा. आणि मी हा
जाम बारीक आहे पण आली.
हे बघा बारकी बघा, माकली बारकी आहे पण मेहनत जाम करायला लावली. हे बघा पूर्ण बघा चिखलात झोपलाय बघा पूर्ण. हे बघा इकडे बघ माकलाय बघा. हे बघा प्रतीकसाठी सबस्क्राईब नक्की करा. बघा आपल्याला भेटलेल्या माकल्या बघा मस्त की आहेत बघा. हे बघा साईज बघा माकल्यांची बघा मस्त की मोठी मोठी आहेत बघा सगळ्या. तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज पुन्हा आलो आपण प्रतीककडे. मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलं आपण चिंबोरे पकडला आणि आता म्हणजे स्पेशल माकली पकडण्यासाठी. आता प्रतीक सांगेल आपल्याला माकडी माकली कधी आणि कुठे भेटते ते.
तर बघा आपण आज आलोय, बरेच दिवसातून आलोय आणि हा उदान आहे मोठा. तर आज आपण खास माकली पकडण्यासाठी आलोय आणि भेटली तर चिंबोरी वगैरे खडपी चिंबोरा भेटू शकतो, पण जास्त करून माकली भेटेल कारण थंडीचा सीझन आहे. तर आपल्याला आता इथून जायचं आहे पुढं, पण सध्या आता इथं चिखल जास्त आहे, त्याच्यामुळे आपण इथं बघणार आहोत चिंबोरा वगैरे भेटते किंवा माकली भेटते काय, तर आपण ट्राय करू आपण इथे.
चला आता आपण शोधायला सुरुवात करूया. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. तर इकडे बघा मित्रांनो, आपण दहा पंधरा मिनटं चालत चालत आलो आणि इकडे बघा पहिलीच आपली चिंबोरीची वाघील भेटले आणि अस्ती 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 चाललोय बघा वाघिलीकडं. तर बघू आपल्याला चिंबोरा भेटते की नाही. हे बघा चाललंय बघा चिंबोरा, हा बघा चिंबोरा गेलाय बघा. हा बघा हे बघा आपल्याला जास्त एक्सपिरियन्स नाही आणि प्रतीक बघा, प्रतीकला फुल एक्सपिरियन्स आहे.
चाल भेटते
प्रतीक आलाय बघा आपल्या पाठीमागून, प्रतीकला अंदाज आहे. बघू आता आपल्याला चिंबोरा भेटते की नाही. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
चाल आता आपण बघत बघत चाललोय.
हे बघा प्रतीक चाललंय बघा चालीवरती. प्रतीकला एक्सपिरियन्स आहे, आपल्याला काही एक्सपिरियन्स नाही. आपण दुसऱ्यांदा आलोय तरी पण बघू चिंबोरा भेटते की नाही आपल्याला.
एवढ्यावर चाल संपले, पुढे बघा चाल अजिबात दिसत नाही. तर आता इथं आपण बघूया बसलाय की नाही, बहुतेक इथं बसलाय. हा बघा,
आणि इकडे बघा चिंबोरा भेटला का प्रतीकला.
हा बघा बसलाय बघा,
हे बघा गावठी आहे पण जाम मोठा आहे, कडकमध्ये साईज आहे बघा.
साईज मस्त आहे.
हे बघा शिंगरे बघा कसलं चावतंय. काले डेंगा आहे बघा. हे बघा नांग उघडतच नाही तो, नांग उघडी नाही.
<laughs> अरे उघड रे, चावाला आहे की नाही तुला? चावणार आहे की नाही?
उघडला उघडला बघा, नांग उघडला बघा. आता झोपलेला तो, झोपेतनं उठवला त्याला.
उठ उठ उठ, झोडपण आहे ना,
हा वाटते तसा.
काय माहिती. ये रे बाहेर, बांधायला घेतल्यावर मला
बघू आता प्रत्येक घेते बांधायला. पहिला वेळ म्हणजे आपण बांधून चिंबोरा. बोनी बघा आपल्याला मस्त की झालंय आणि चिंबोरीची साईज पण बघा मस्त की मोठी आहे.
चालत जाऊ.
इकडे बघा, इकडं अर्धी माणसं आहेत ना ती खुबेन आलीत आणि इकडं चालू बघा असे असे चालत चालत. बघा तेव्हा तिथं वाटतं एक आपल्याला माकली आहे. तुम्हाला दिसते की नाही माहिती नाही. हा हे बघा माकली आहे बघा, कशी बसली बघा पाण्यात. हे बघा चालते बघा कशी माकली. साईज पण आहे बघा, मीडियम साईजची आहे, बारकीच आहे पण मस्त आहे बघा. बघा कशी चालते माकली बघा. हे बघा शेर बघा माकलीचं कसं आहे. प्रतीक
गावातले पण आहे
हे बघा, आणि तिकडं प्रतीक आहे, प्रतीकला बोलवतो माकली धरायला.
पकडण्यासाठी आलोय, इकडे आलोय चिंबोरी पकडण्यासाठी.
हे बघा आता प्रतीक आलाय आपला. आता घेऊ म्हणजे पण ती पिशवीत टाकून बघा धरू काय.
हम्म,
हे बघा माकली बघा, हे बघा सीझनमधली आपल्याला पहिली माकली भेटली बघा. हे बघा मस्त आहे बघा, साईज बघा मीडियम साईजची आहे. चालते बघा कशी मस्त हातावरती बघा. हे बघा ठेवू आता आपण पिशवीत. प्रतीक पण आलाय, प्रतीकडे बघा एक चिंबोरी आहे आणि आपल्याला बघा माकलीचा उद्घाटन झालेलं आहे मस्त. हे बघा ठेवू आपण पिशवीत आता माकली. हे बघा बघा आपण इकडनं चालत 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 चाललोय आणि तिकडनं प्रतीकाला चालत चालत जिथं बघा त्याला माकलीचा बिल दिसलाय. प्रतीक सांगते माकली आहे बिलामध्ये. चला आता आपण काढू बिलातनं माकली. बघा व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा
समोर एक बिल आहे मागचं बाहेर आहे.
आणि व्हिडिओमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
त्याच्यामध्ये माकली आहे.
आणि बघा असं चिखलातून चालायला लागते, पाय बघा किती जातो.
तर बघतो तिला
हे बघा मेहनत बघा किती आहे. हे बघा प्रतीक निघली बघा माकली.
सर येताना बघा बाहेर, ती बघ आली, बाहेरच आली बघा,
प्रत्येकने पाय दिला हलूच आणि निघली बघा माकली, चालली बघा पाण्यात.
चालली बघा कसली ती.
हे बघा तुम्हाला दिसते की नाही माहिती नाही. हे बघा माकली चालते बघा, साईज बघा मस्त आहे बघा माकलीची. हे बघा चला आता धरू आपण.
डायरेक्टच बाहेर निघले, जास्त मेहनत करायला लागली नाही.
हे बघा माकली, ही बघा साईज बघा, कडकमध्ये साईज आहे एकदम.
साईज मस्त जबरदस्त.
ही बघा, हे बघा साईज बघा. हे बघा चालते बघा हातावर कशी. हे बघा उलटी सुलटी उलटी सुलटी चालते. हे बघा दुसरी माकली आपल्याला भेटली बघा. चला आता आपण ठेवू पिशवीत. हा बघा प्रतीक आलाय, प्रतीक ठेवलं आता बघा पिशवीत. मित्रांनो इथं बघा आपल्याला अजून एक बिल भेटलाय. हे बघा हा एक असा एक छोटा बिल असतो आणि तिकडे तो एक आहे मोठा बिल. बघू आपण बिलात खणून आपल्याला माकली भेटते की नाही.
मागतच बाहेर डायरेक्ट
किती खणलाय आणि फायनली माकली हाताला लागलेली आहे. तर आता बघा खणते बिल. आता बघू आपण माकली काढताना. मेहनत बघा किती आहे माकलीला आणि पूर्ण मा चिखलात गेला बघा प्रत्येक. लागले हाताला लागले,
लागते, चिपकून बसले बारीक.
हे बघा हाताला लागले सांगते पण चिपकून बसल्या चिखलाला. तर थोडा वेळ तो काढून दाखवला आपल्याला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो मेहनत बघा किती आहे बघा, त्यांनी दोन्ही हाताने बघा खणते बिल. मी पण इकडनं हात खणला, आपल्याला पाच मिनटं झाली बिल खणता खणता, आपल्याला अजून काही माकली लागली नाही. तरी पण खणते बघा इकडून तिकडून बिल, अजून आपल्या हाताला माकलीच लागली नाही. बघू आपण माकली शोधण्याचा प्रयत्न करू अजून. हात गेला बघा आपला पूर्ण.
हा हात लागला ना इकडे खालच्या साईडला बिल आहे वाटतं.
माझा हात लागला कुठं? हा
हाताला तर लागलंय,
हाताला तर लागले सांगते माकली.
खाली लय येते, जाम खोल आहे.
हा खोल जाम आहे सांगते. बघू आपल्याला माकली भेटते की नाही. मेहनत बघा, मेहनत फक्त माकलीसाठी. हे बघा बघू
चिखलान सर सटकतात रे.
आता काढलं बघा थोडं.
आले
आ हे काढली बघा. हे बघा मस्त घ्या बघा माकली, छोटीच आहे, मीडियम साईजची आहे बघा.
किती आईला बंड बसली एवढी
हे बघा माकली बघा किती खुशी आहे आणि मेहनत बघा आपण किती घेतली.
बघा
हे पण आपल्याला माकली भेटली बघा. हे बघा साईज बघा माकलीची मस्त आहे बघा. चालते बघा माकली पुढं पुढं बघा कशी शेरं पसरवलीत बघा माकलीने. बघा नुसती लाल लाल आहे, लाल लाल. हे बघा माकली चालते बघा कशी माकली आपली. चला ठेवू आपण आता पिशवीत तिला. हे बघा कशी हातावर डसते बघा. हे बघा आकडा पकडलेला आहे सांगते.
एवढी मोठी असेल काय कुठून आहे बघ. लागला आकड्याला, आकड्या आकडा पकडलाय खाली लागला.
भेटली बघा.
समोर
काढला बघा चिंबोरी. थांब थांब इथं जोडपा जोडपाच वाटतंय.
हा इकडं बाहेर चल.
बाजू बाजू.
हे कडू काय वाटत, जोडपा भेटला जोडपा.
मित्रांनो आपल्याला जोडपा भेटला, जोडपा हाताने काढलाय. तुम्हाला दाखवतो थांबा, आता हात धुवू दे आपल्याला, दाखवतो. हा बघा हा एक कुडला इथं आणि बघा ही बघा कुडली बारकी आहे बघा. आपल्याला जोडपा भेटलाय मीडियम साईजचा. हे बघा आणि डोपावर पाण्यात ना काढलाय बघा चिंबोरा, चिंबोरा आणि चिंबोरी बघा मस्त एक आहे बघा साईज. चला आपण आता बांधून घेऊ पटापट. आपण इकडनं असं चालत चालत गेलो आणि इकडे बाबा बाबाला बघा एक मस्त खरपी चिंबोरी भेटले, मीडियम साईजची आहे बघा. मस्त साईज बघा मस्त आहे. बाबा भानते बघा आता. हे बघा हे बघा मस्त आहे बघा कुर्ली. हे बघा कुर्ली आहे बघा खरपी मस्त आहे बघा. आपल्याला मागं भेटलेली तेवढीच मोठी आहे बघा कुर्ली मस्त आहे बघा. कुठला आहे का बाबा? कुठला कुठला आहे कुठला आहे बघा. बाबूला कुठला भेटलाय. हां बाबू किती वर्ष येतास चिंबोरांना?
बरं ना, बरं बरंच वर्ष
हां बघा तरी पण वीस तीस वर्ष बघा.
हो.
बाबा सांगते वीस तीस वर्ष ते बाबाला फुल एक्सपिरियन्स आहे बघा, अनुभव बघा बाबाचा. हे मस्त की मीडियम साईजचा कुठला भेटला बघा.
चला तर बाबा ठेवते आकीत, हा ठेवला बघा बाबू, बाबूने आकीत चिंबोरा. चला बाबूला पण इकडे चिंबोरा शोधू दे, आपण पण आता बघा चिंबोरा शोधायला जाऊ इकडं तिकडं. बघा मित्रांनो आपल्याला अजून एक माकलीचा बिल भेटलाय. आणि माकली बघा लागले वाटतं, हाताला लागले काय बघा, हाताला माकली लागले.
लागले हाताला लागले.
आता काढेल बघा एका मिनिटात लगेच. हे बघा मेहनत बघा किती चिखल आहे. आणि हात बघा, हे बघा कडक माकली बघा, साईज बघा माकलीची कडक मध्ये एकदम. इकडे दाखव, हे बघा जबरदस्त.
कसली आहे बघा जबरदस्त.
पाण्यात धू, पाण्यात धू जरा. हे बघा मे आणि मेहनत पण बघा, अख्खा पूर्ण माकले बघा एका माकलीसाठी. आणि साईज बघा, चेहरा बघा माकलीचे बघा कडक मध्ये एकदम. काम झाला एकदम हिट. हे बघा आपल्याला चौथी माकली भेटली ना ही, हे बघा चौथी माकली भेटली बघा कडक मध्ये एकदम.
चौथी मागली. साईज बघा कसली आहे जबरदस्त. हिला मस्त अशीच नेऊन डायरेक्ट तव्यात फ्राय, तव्यावर.
<laughs> हे बघा साईज बघा, काहीतरी उडवलं नाही.
काजल काजल
हे बघा त्याचा काला काला बघा लिक्विड असं
काजल डोळ्यात गेलं तर
डोळ्यात घालवला. हे बघा काजल उडवलं बघा काला काला. हे बघा आता बघा असली दिसतंय बघा, कलर बघा, कलर हे बघा एक नंबर. साईज बघा कडक. चल आपण ठेवू आता पिशवीत. माकली बघा, माकली आता प्रत्येकच्या हाताला लागलेली आहे, तर तो काढून दाखवल बघा आपल्याला. काढलेस काय? हा, काढले बघा. आणि मी हा
अरे बा जाम बारीक आहे पण झाले.
हे बघा बारकी बघा, माकली बारकी आहे पण मेहनत जाम करायला लावली. हे बघा पूर्ण बघा चिखलात झोपलाय बघा पूर्ण. हे बघा इकडे बघ माकलाय बघा. हे बघा प्रतीकसाठी सबस्क्राईब नक्की करा. हे बघा मेहनत बघा किती आहे मेहनत. हे बघा आणि इकडे बघा माकली आपली, मा बारकीच आहे माकली, पण पाचवी माकली बघा भेटलेली आहे आपल्याला. हे बघा आणि मेहनत पण बघा किती आहे, भरपूर मेहनत आहे.
कोण कोणचं आहे बघ.
मित्रांनो तुम्ही बघितलं असेल माकली शोधण्यासाठी किती मेहनत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आणि दमलोय पण जाम आपण. आणि इकडनं बघा मोठा मोठा चिंबोरा चालत गेलाय. हा बघा तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, पण इकडनं बघा मोठा मोठा चिंबोरा चाललाय चालत. बघा आता आपण जाऊ चिंबोऱ्यावरती, आपल्याला भेटतंय की नाही. तर बघा आपण इथं चालत चालत आलोय आणि इथं बघा एक टायर आहे आणि त्यात माकली आहे. बघू आपल्याला माकली भेटते की नाही.
बघायला लागेल.
मेहनत बघा मेहनत, एका माकलीसाठी मेहनत. इकडे निघत नाही ना, हे करते.
तिकडे लागले वाटतं. इकडे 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 बघ आले काय. इकडे आली आली.
हे बघा मित्रांनो माकली बघा, हे बघा भरपूर मेहनतीने भेटली.
फायनली भेटली.
हे बघा साईज बघा माकली, तिसरी माकली भेटली बघा आपल्याला. हे बघा माकली फायनली भरपूर मेहनतीने भेटले.
हा
हे बघा हे बघा माकली माकली हे बघा, माकली तो पिशवीत खाली खाली पिशवीत. तर फायनली मित्रांनो आपल्या माकडा माकल्या पकडून झालेल्या आहेत. आपल्याला जास्त नाही पण पाच सहा माकल्या भेटल्यात. आणि माकलीची साईज बघा, हे बघा मस्त आहे साईज. अजून माकल्या आहेत आपल्या पिशवीत, त्या पण तुम्हाला दाखवतो. हे बघा माकल्या, हे बघा. सोडत नाही बघा. आपल्याला भेटलेल्या माकल्या बघा मस्त की आहेत बघा. हे बघा साईज बघा माकल्यांची बघा मस्त की मोठी मोठी आहेत बघा सगळ्या. ही फक्त एक बारकी आहे, बाकी सगळ्या मोठ्या आहेत माकल्या. हे बघा इथे एक माकल्या बघा, किती माकल्या, एक दोन तीन चार पाच सहा माकल्या आहेत बघा.
काय
सहा माकल्या, सहा माकल्या भेटल्या. आणि माकली चालते बघा कशी इथं. हे बघा इकडं इथं एक माकली आहे आणि प्रत्येकाला बिल भेटलंय बघा. आणि माकली पण ती मोठी आहे. आणि बिल माकली पकडता पकडताच गेली ती माकली. बघा प्रतीक आता खंत आहे. आपण आता चाललेलो घरी, इकडं इकडनं आपल्याला घरी जायचं होता. आणि इथंच बघा माकली भेटले. हे बघा इकडं आली बघा, बघा इथं सर आलेत बघा या टोकाला. हे बघा, तुम्हाला दिसतात की नाही माहिती नाही. हे बघा सर, हे बघा आली बघा माकली बाहेर.
या तिच्या बहीण ये बाहेर मोठी आहे कसली.
हे बघा हाय बरी आहे, मोठी नाही पण बरी आहे.
चल चल,
मस्त आहे बघा माकली बघा आली बघा, मीडियम साईजचे बघा, कडक मध्ये एकदम. हे बघा
यायला फुकटचा लिपवलाय.
बघा प्रतीकने फुकटचा लिपवला पण माकली बघा आली बाहेर. चालते बघा कशी माकली बघा, हे बघा कडक मध्ये माकली. हे बघा इथं अजून एक माकली आहे बघा, इथं पाणी उडवतंय, तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही.
भेटल तर ते.
बघा आता प्रतीक धरेल बघू, भेटते ना गेली. हे बघा घातला बघा एकदाच. भेट मोठी आहे काय? हे बघा मोठी आहे सांगते. हे बघा मेहनत बघा, मेहनत किती आहे. हे बघा आपल्याला इथल्या इथंच लगेच दोन माकले भेटले बघा. बघू आता प्रतीक खणते बघा, मेहनत बघा मेहनत. आपण घरी जाता जाताच आपल्याला दोन माकले भेटले बघा. हे बघा जाम आतमध्ये गेले काय. हे बघा इथं बघा कुठे चिखलात घुसली. बघू आपल्याला भेटतंय की नाही. भेटणार तर शंभर टक्के, कारण की आपण माकलेला सोडणार नाही. गेली चिखल लागली बघा त्याला. हा
अरे तेवढीच असं
तेवढी बारकीच आहे बघा, मोठी नाही पण हाय बरे बघा, मीडियम साईज. इथे एक माकली, हे बघा दोन माकले बघा फेकली बघा प्रतीकने जागेवरती बघा. आपल्याला दोन माकले भेटल्यात बघा. आपल्याला नऊ माकल्या, नऊ माकल्या. आणि प्रतीक दमलाय घरी जाता जाताच.
जवळच गाव आलेला आणि इथले इथं दोन भेटल्या मागल्या.
हे बघा इथंच गावाला आम्ही घरीच चाललेलो आणि इथले इथं बघा दोन माकले भेटले ते बघा. मस्त की चालते बघा कशी माकली चिखलावरती थांबली बघा.
हे बघा मस्त काम झाला बघा आपल्या माकल्याचं. नऊ माकल्या भेटल्यात. किती? नऊ माकल्या. चला आता आपण ठेवू पिशवीत. हे बघा आपली पिशवी आहे, याच पिशवीत ठेवू माकले आता. बघा.
घरी जाता आता मस्त काम झाला. आता अशाच जाऊन डायरेक्ट तव्यावर फ्राय, मस्त मीठ मसाला लावून.